आणि धुक्यातनं काय दिसतंय का बघा, बघा काय दिसतंय मग मला सांगा. मित्रांनो, आता आम्ही निघालोय वरच गडावर आणि धुकं तर बघताय किती पडले तुम्ही, किती पडले बघताय तुम्ही. हा? राहिला तुम्हाला दाखवतो सीन कसा आहे बघा. हे इयू, कसा आहे धबधबा, नादच करायला नाही हो. तेवढ्यात म्हणलं विशालला जरा घे म्हणलं, जरा फोटो सेक्शन बिक्शन घे म्हणलं. सदा भावा इकडे चालू आहे आता, आपल्याला फोटो काढायला लागते म्हणलं आम्हाला. अरे इकडचा व्ह्यू बघा, पावसाळ्यात येण्याची मजा वेगळी आहे बघा, काय बी म्हणा पण. होय विशाल भाऊ, येऊ धबधबा बघा, काय नाही नुसतं Raigad धबधबा, नुसतं पाणी हो, नुसतं एन्जॉय, एकच नंबर आहे. आणि अजून थोडं वर आलं काय तर बघा सांगतो तुम्हाला, पांड ब्रेक आहे. म्हणजे कसं आहे, तुम्हाला काय पाहिजे असलं तर कुरकुरे ती भेटते बघा सगळे तर Raigad. मित्रांनो, आपण आता महादरवाजापाशी आलोय. मग ह्याच्या पुढचे महादरवाजाचे सिनेमॅटिक शॉर्ट्स बघा. रायगडावर असला पाऊस चालू आहे तरी सुद्धा पब्लिक काय कमी नाही हो, पब्लिक भरपूर हो. बघा महादरवाजा इथं पब्लिक भरपूरच आहे.
जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी हर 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 हर. चला ओके, भाव घेतला ना, टेन्शन घेऊन होतो. आणि महादरवाजा कसा आहे तर तिकीट आहे, तिकीटचा प्लॅटफॉर्म इथं लिहिला आहे. सिक्युरिटी ती Raigad विशाल तिकीट काढायला गेलाय ना, तिकीट काढून यायला लागला बाबा. 6 जण आहे बा, मी इकडे आहे काय? हा हो, तिकीट बुक कसं आहे? ओके हो. अरे भावांनो, पाणीच पाणी, नुसतं हिरवळ हो. Raigad कसं आज हिरवळ आहे, नुसती पाऊस पडल्यामुळे. फिरो बेंगरे.
भगवा निशान आहे, भगवा निशान आहे, Raigad killa महाराष्ट्राची जान आहे, Raigad killa महा. फोटो घ्या आपला एक. जागर शुभाच. हे टकमक टोक आहे बघा. आपण तिथे बी जाणार आहे, पण तुम्हाला आधी दाखवा म्हणलं. महादरवाजा थोडंसं वर आलं का नाही, तिथून टकमक धुकं दिसायला लागतंय. आणि मला दिसत नव्हतं, कारण का माहिती आहे का, धुकं भरपूर आहे हो सध्या. कसं आहे माहिती आहे, पावसाळा असल्यामुळे धुकं लयच आहे भरपूर, म्हणजे काय नादच करा नाही. बघवे कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा हो. आणि फक्त एकदा ना एकदा रायगडला येऊन जावा मित्रांनो. जायचं चाल. होय अच्छा, काय गोळा येत नाही ना बाबा. ई मग पोरी थांब, तुम्ही या लवकर दोघं मोर. हा या लवकर या फक्त. हे लय उशीर लावून वाक्य भाऊ. थांब घ्या आलो. विशाल भाऊ कुठं आहे? बस चल मग. चल विशाल भाऊ मोहर गेला म्हणजे मोहर गेला आपलं. चल थांबाय नाही भाऊ, तिला भरपूर मोर गेले, आपल्या त्यांना कवर करायला लागणार कसं काय. Raigad चढतानाच कळते हो मजा काय. आत्ता बघा बरोबर आपण थोडा थोडा गड राहिलेला आहे. विशाल भाऊ तरी आपल्याला अजून मोहरच आहे थोडा. थांबा पहिला विशाल भाऊ काढतो आधी. विशाल भाऊ हो ते मागे थांबले.
किल्ल्यावर आलो, किल्ल्यावर आलो आपण.
हा किल्ल्यावर आलो की थोडं राहिलं फक्त. गडावर वर आल्यानंतर उजव्याच हाताला हे हत्ती तलाव आहे बाबा महाराजांच्या काळातून. पाणी तर काय भरपूर आहे, काय विशेष नाही. पाऊस पडतो तुम्ही बघताच व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो इकडे टकमक टोकसाठी मान दाखवलं, रस्ता दाखवत आहे, पण आता ही पावसामुळे हो हे बंद केलेलं आहे बघा.
रस्ता पण सध्या बंद आहे.
पाऊस बघा पावसामुळे हे असं लिहिलेलं आहे, बोर्ड ते लावलेलं आहे. मित्रांनो, इकडं पाऊस बंद होतोपर्यंत जाऊच नका. इकडून दुसरीकडून जो मार्ग आहे जाण्यासाठी, हा ही मार्ग आहे टकमकटोकसाठी, हा ही मार्ग आहे.
आणि हनुमान टेकी, हनुमान टाकी तिथं आहे.
हनुमान टाकी, 5 हनुमान आहे इथं बघा तुम्ही.
5 हनुमान आहेत, त्यापैकी दुसरा
हनुमान टाकी बसला हा दुसरा हनुमान आहे. पहिल्यांदा तुम्हाला दाखवलोय, पहिल्यांदाच आपण नाणे दरवाजातून थोडंसं आत एंट्री केले केले ही दुसरा हनुमान आहे बघा. इथं सर्वजण म्हणजे दाखवले होते 3D मध्ये, बघा तुम्ही बोर्ड वाचा मग समजेल तुम्हाला. हत्ती तलाव आहे. तर रायगडवर आलो ना थोडंसं मोहर, रायगडचं कसं काम चालूच आहे इथं अजून, दगड ते फोडायला चालू आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आपण तिथून वर निघायला लागलोय. 6 जूनचा बोर्ड लिहिलेला आहे बघा. लगेच आहे बघा शिरकाई मंदिर. आल्या आल्या मित्रांनो दर्शन घ्या बघा शिरकाई मंदिरचं. महाराजांच्या काळातील हे शिरकाई मंदिर आहे बघा. आल्या आल्या मंदिरांचं फक्त दर्शन घ्या देवीचं, मस्त वाटतंय. राजभाऊ आणि अमर भाऊ जरा वाट चालतेत. आम्ही मंदिराचं दर्शन बिर्शन झाले आणि आम्हाला हे डॉक्टर साहेब गाठ पडलेत बघा. जय श्रीराम. फायनली आम्ही रायगडवर पोचलेलो आहे आणि खूपच आनंद होत आहे बघा रायगडवर पोचल्यामुळे. बघा तुम्ही. तर इथंच पाणी प्यायची सोय बघा, का रायगड किल्ल्यावर पाणी प्यायची सोय झाली, आता काय अडचण नाही. आणि ही आहे बघा गंगाचा सागर तलाव, गंगा सागर तलाव आहे बघा, गंगा सागर तलाव एकच नंबर आहे बघा. कसं वाटतंय.